नमस्कार, माझे नाव Asmantara Shivaji Lende, राहणार भटकळवाडी. मी माझी ही बहीण आहे, हिने एक गाणं तयार केले, ती बोलून दाखवते.
नमस्कार, मी चंदा तांबे, चंदा सुहास तांबे, ओतूरकर आणि जी टी व्हीची nurse, retire nurse, G T V हॉस्पिटलची रिटायर नर्स ही माझी ओळख. माझी बहीण आणि मी दोघी मिळून एक गाणं म्हणते. मी स्वरचित एक गाणं माहेरची ओवी तयार केलेली आहे, ती तुम्हाला गाऊन दाखवते. गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची, घुंगराच्या गाडीत बसले मी आज, घुंगराच्या गाडीत बसले मी आज, ब्राह्मणवाडा आहे माहेर माझ, ब्राह्मणवाडा आहे माहेर माझ, गावकरी बंधू माझा डोंगरचा राज, गावकरी बंधू माझा डोंगरचा राज, सात मला प्रेमाची, यांची सात मला प्रेमाची, गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची. जिजाईच्या पोटी जन्मले सुपुत्र, जिजाईच्या पोटी जन्मले सुपुत्र, त्यांचं नाव भाऊसाहेब हंडे, त्यांचं नाव भाऊसाहेब हंडे, गावाचा विकास केला हो त्यांनी, गावाचा विकास केला हो त्यांनी, गोष्ट नाही विसरायची, गोष्ट नाही विसरायची, गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची. गावात त्यांनी हायस्कूल काढले, गावात त्यांनी हायस्कूल काढले, मी होते शेतकरी कन्या, मी होते शेतकरी कन्या, त्यांच्यामुळे माझं शिक्षण झाले, त्यांच्यामुळे माझं शिक्षण झाले, ही गोष्ट नाही विसरायची, ही गोष्ट नाही विसरायची, गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची. शिक्षण नोकरीमध्ये सरकारी मान, नोकरीमध्ये माझा सरकारी मान, गोष्ट अभिमानाची, ही गोष्ट आहे अभिमानाची, गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची. सहकारी चळवळ आणली गावात, सहकारी चळवळ आव आणली गावात. गावकऱ्यांनी दिली त्यांना हो साथ, गावकऱ्यांनी दिली त्यांनी साथ. संका सहकारी संस्था स्थापन केल्या मुंबईत, सहकारी संस्था केल्या मुंबईत. ही गोष्ट आहे अभिमानाची, ही गोष्ट आहे अभिमानाची. गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची. गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची. त्यांचा कामाचा आदर्श येऊ दे आम्हाला, त्यांच्या कामाचा आदर्श येऊ दे आम्हाला. समाजकारणाचा वसा मिळू दे आम्हाला, समाजकारणाचा वसा मिळू दे आम्हाला. यांच्या आठवणीचा साठा मनात ठेवून, यांच्या आठवणीचा मनात ठेव, त्यांच्या कार्याला मी करते सलाम, त्यांच्या कामाला मी करते सलाम, त्यांच्या कार्याला मी करते सलाम. ही गोष्ट नाही विसरायची, ही गोष्ट नाही विसरायची. गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची. गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची. गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची. हां, धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, हां.
सबस्क्राईब करा.